पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार भारत नाना भालके यांनी नवीन वर्षाची आपल्या पहिल्या दिवसाची सुरुवात Maharashtra ची दक्षिण काशी म्हणून समजली जाणारी पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन केली. यावेळी आमदार bharat bhalke यांनी नवीन वर्षानिमित्त श्री विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर विठ्ठलाकडे काय साकडे घातले ते पहा त्यांच्याच शब्दात.
नव्या वर्षाची सुरुवात करताना, एखादं चांगलं काम सुरू करताना पांडुरंगाचं, रुक्मिणीचं दर्शन घेणं एक मनाला समाधान लाभतं. त्या दृष्टीतनं मी दर्शन घेतलं आणि दर्शन घेताना एकच भावना या ठिकाणी व्यक्त केली की आलेलं हे दुष्काळाचं फार मोठं भयानक संकट आहे, ते दूर करण्यासाठी सरकार नागामत्तीला येईना, पण आम्हाला यातून सावरण्याची शक्ती पांडुरंगानं, रुक्मिणी मातेने द्यावी, ती आज त्या ठिकाणी चरणी प्रार्थना त्या ठिकाणी व्यक्त केली. मी 8-10 दिवसापूर्वी कलेक्टरला एक पत्र दिलेलं आहे की आपण तात्काळ चाऱ्याच्या छावण्या, चारा डेपो किंवा पिण्याच्या पाण्याची काही वाड्या वस्त्यांना सोय नाही, ती देण्याचं काम आपण करावं. पण आज पाहिजे तो त्यांनी ते दिलेलं नाही, म्हणून त्यांना इशारा दिलेला आहे की नव्या वर्षात आम्हाला ते आंदोलन करायला लागू नये. आणि म्हणून आजच पांडुरंगाला आणि रुक्मिणीला मातेला त्या ठिकाणी साकडं घातलं की कलेक्टरला, शासनाला सद्बुद्धी द्यावी आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या भुकेल्या जनावराला चारा देण्याचं, पाणी देण्याचं, वाडी वस्तीला पाणी देण्याचं पुण्याईचं काम त्यांनी करावं.